वाशिममध्ये रोगाच्या प्रादुर्भावामुळे ग्रीन झुकुनी या विदेशी काकडीचं पीक नष्ट झालेलं आहे. मुंगळामधील शेतकरी पांडुरंग राऊत यांनी पारंपरिक पिकांमध्ये फारसं उत्पन्न मिळत नसल्यामुळे 1 एकर शेतात विदेशी काकडी ग्रीन झुकुनीची लागवड केली होती. मात्र बदलत्या वातावरणामुळे पिकांवर मोठ्या प्रमाणात रोगाचा प्रादुर्भाव झाला. या पिकातनं 6 ते 7 लाख उत्पन्न होण्याची अपेक्षा होती, मात्र त्यांना केवळ 1 लाखांचं उत्पन्न झालंय. तर लागवडीचा खर्चही न निघाल्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. आणि या संदर्भात शेतकऱ्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी गणेश मोहोळे यांनी.
वाशिमच्या मुंगळा येथील प्रयोगशील शेतकरी पांडुरंग राऊत हे नेहमी वेगवेगळे प्रयोग करतात. यावर्षी त्यांनी 1 एकरावरती ग्रीन झुकुनी या विदेशी काकडीची लागवड केली होती. मात्र या काकडीवरती जो रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे त्यामुळे संपूर्ण एकरभरावरती हे जे वेल आहे ते संपूर्ण नष्ट झालेले आहेत. दादा, काय सांगसाल, कशा प्रकारचं हे काकडीचं पीक होतं व काय अपेक्षा होती तुम्हाला?
याच्यापासून आपल्याला <clears throat> हे जे ग्रीन झुकुनी याच्या 1 एकराची लागवड केली आणि 1 एकराच्या लागवडमध्ये याच्यात अपेक्षा होती आपल्याला कमीत कमी 5 ते 6 लाख रुपयाची आणि पीकसुद्धा आपलं चांगलं आलं, पण रोगाचा प्रादुर्भाव आल्यामुळं आणि बाजारभाव भेटले नाहीत त्याच्यामुळं आपलं म्हणजे भरपूर नुकसान झालेलं आहे याचं.
किती साधारणतः याला खर्च लागलेला आहे व किती अपेक्षा होती तुम्हाला या एकरभरातून उत्पन्न निघण्याची?
याच्यातून अपेक्षा होती आपल्याला कमीत कमी 5 ते 6 लाख रुपयाची आणि खर्च झाला 1.5 लाख रुपये आणि याच्यात उत्पन्न झालं आपलं 1 लाख रुपये.
निश्चितच आपण बघू शकतो की यांना जवळपास या एका एकरावरती 1.5 लाखाचा खर्च झालेला आहे. मात्र लागवडीचा खर्च सुद्धा या काकडीच्या पिकातून त्यांना निघाला नाही. या बदलत्या वातावरणाचा फटका सर्वाधिक या काकडी पिकाला बसला, त्यामुळं हे प्रयोगशील शेतकरी पुरते हतबल झालेला आहे. गणेश मोळे, झी मीडिया, मुंगळा, वाशिम.
वर्धा जिल्ह्यात काही भागात ढगाळ वातावरण असल्यानं तुरीवर अळीचा प्रादुर्भाव दिसून आलेला आहे. त्यामुळे तुरीच्या पिकाला घेऊन शेतकरी चिंताग्रस्त झालाय. खरीप हंगामातील तोटा भरून काढण्यासाठी शेतकऱ्यांना तूर पिकाची लागवड केली होती, मात्र अळींचा प्रादुर्भाव झाल्यामुळे उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता आहे. आणि या संदर्भात शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी मिलिंद आंडे यांनी.
सध्या तूर या पिकावर अळ्यांनी प्रादुर्भाव केलेला आहे आणि त्यामुळे या संपूर्ण तूर पिकांवर सध्या अळ्यांचा प्रादुर्भाव झाल्यामुळे या परिसरातले संपूर्ण जे शेतकरी आहेत ते शेतकरी आता चिंतेत सापडलेले आहे. आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो तूर हे पीक जे आहे हे शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेलं आहे. मात्र एकंदरीत हे बघा, हे एक दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी जे आहे अळीने प्रादुर्भाव केला आणि त्यामुळे तुरीच्या पिकांचं आणि पानांचं नुकसान व्हायला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत सध्या तूर जी आहे ही तूर सध्या फुलावर आलेली आहे आणि जवळपास 8 ते 10 दिवसामध्ये या तूर पिकाला शेंगा लागणार. मात्र अशा परिस्थितीत हे बघा हे दृश्य, अळ्यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळं तुरी या पिकाची वाढ खुंटलेली आहे आणि फुलांचा जो आहे तो फुल देखील आता सध्या धोक्यात आलेला आहे. याच विषयावर बोलण्यासाठी आपल्या सोबत जे आहे ते शेतकरी आहे, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. काय सांगाल भाऊ, काय नेमकं नुकसान आहे?
काय तुडीमुळे फुलं खातात ते अळी. आणि
म्हणजे किती दिवसापासून आहे, काही नुकसान होऊ शकते, उत्पन्नात घट होऊ शकते का?
नाही नाही, ते फुलं खाल्ल्यावर हे शेंगा नाही येणार ना नंतर त्याला. शेंगा नाही आला तर नुकसान तर होणारच आहे.
किती दिवसापासून हे अळींचा प्रादुर्भाव आहे?
हे झाले असं आता 8-10 दिवस झाले.
8 ते 10 दिवस झालेले आहे, मात्र अळ्यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात तूर या पिकावर आहे आणि त्यामुळं या संपूर्ण परिसरातले शेतकरी जे आहेत ते आता संकटात सापडलेले आहे. कॅमेरामॅन निखिल शिरामे सोबत मी मिलिंद आंडे, zee 24 तास, उमरी मेघे, वर्धा.
बीड जिल्ह्यामध्ये यंदा अवकाळी आणि अतिवृष्टीमुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. हातातोंडाशी आलेला कापूस पदरात पडावा यासाठी शेतकऱ्यांचा आटापिटा सुरू आहे. मात्र असं असलं तरी कापूस वेचणीला कामगारच मिळत नाहीयेत, तर दुसरीकडे रोजंदारीने कामगार मिळत नसल्यामुळे घरातील छोटे मुलं देखील आता शेतकऱ्यांना मदत करू लागली आहे. बीडमध्ये सध्या कपाशीच्या वेचणीची लगबग सुरू आहे आणि याबाबत शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांनी.
बीड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं यावर्षी कपाशीची लागवड केली होती. यावर्षी सुरुवातीला जो आहे तो अवकाळी पाऊस झाला आणि यामध्ये शेती पिकांचं मोठं नुकसान झालं. हाती लागलेला आहे तो कापूस मिळवण्यासाठी शेतकऱ्यांचा आटापिटा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. पहिली वेचणी या ठिकाणी कपाशीची या ठिकाणी बीड जिल्ह्यातील काही भागातील शेतकऱ्यांच्या ज्या कपाशीला कापूस आलेला आहे त्याची वेचणी सुरू असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय.
एकर जमीन आहे आम्हाला, तर उतारायला बी कमी आहे. एकर एकरी एक दीड एकर दीड क्विंटलचं उतार यायला आहे. काय हो, यंदा जमीन कमी उतार द्यायली पावसाळ्या जास्त अतिवृष्टी असल्यामुळं काही रोजगारी नाही. दुसऱ्या कोणाचं आमचं आता काही रोजगारी कमी यायला आम्हाला बी. काय 15 रुपये किलो कापूस यायला मागायला इथं.
विष्णू बुर्गे, zee 24 taas, Beed.
बाजारामध्ये कांद्याची आवक कमी झालेली आहे, त्यामुळे सध्या कांद्याचे भाव वाढलेत. प्रति क्विंटल कांद्याला सरासरी 4 ते 5 हजारांचा दर मिळतोय. तर दुसरीकडे सोयाबीनच्या दरामध्ये मात्र घसरण झालेली आहे. बाजारात सोयाबीनला 3 ते 4 हजारांचा भाव मिळतोय, त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलाय.
Peek Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.